या पाणी.
हां बोल, काय म्हणते?
अहो मी काय म्हणते समृद्धीचे पप्पा, माझा उद्या वाढदिवस आहे, मग तुम्ही मला काय गिफ्ट देता?
हं, बोल. हां. अरे आता गिफ्ट तुला नाही घ्यायचं मग कोणाला घ्यायचं? एकुलती एक बायको आहे माही तू. काय घ्यायचं तुला बोल.
हम्म, मी काय म्हणते, मला तुम्ही नाही का एक मस्तपैकी दहा हजार साडीच घ्या.
हां. अरे बघ आता साडी जर घेतली तर आता बघ एक वर्ष जर तो वापरली तिला दहा हजाराला शंभरला तरी कोण घेईन का?
हां ते बी तुमचं खरं आहे.
मग हां.
मग तुम्ही असं करता का, तुम्ही मला एक गाडी घेता का?
गाडी? अरे पेट्रोलचे भाव एवढे वाढले, इथं माझ्याच गाडीत पेट्रोल टाकू टाकू माझी वांदे झाली, तर तुला कुठं गाडी घेऊ आता? आता काही दिवसानंतर आहे ना पाण्यावरची गाडी येणार आहे, पाण्यावरची. पहिली बुकिंग तो या नावाने करतो.
असं का तुम्ही?
हा, पाण्यावरची गाडी तो याच नावाने बुकिंग पहिलं.
बरं ठीक आहे, बरं बरं.
हां.
मग असं करता का तुम्ही मला एखादा भारी मोबाईलच घेता का हो?
मोबाईल? अरे दर सहा महिन्याला टेक्नॉलॉजी बदलू राहिली, मोबाईल घेऊन तरी काय करणार? थोडं काही दिवस थांब, आपण नवीन टेक्नॉलॉजी आली ना मग त्यावेळेस मोबाईल घेऊ तुला.
तुम्ही मग असंच करता, हे नका घेऊ ते नको घेऊ ते नको, मग मी घेऊ तरी काय हो?
अरे तू चार लोकांना जेव घाल ना, चार लोकांना जेव घाल. अन्नदानापेक्षा श्रेष्ठ दान कोणतं आहे? चार गरीब लोक पकडायचे आणि त्यांना जेव घालायचं.
आता सो समृद्धीचे पप्पा, आता गरीब लोक कुठून शोधू हो मी?
अरे मायकडं आहे ना, मायकडं आहे, माय मित्र आहेत, त्यांना मी जेव घालतो.
म्हणजे हां हं.
तो बड्डे पण साजरा होईल आणि त्यांना जेव घालणं पण होईल. काय लांब जायचं?
अय्यो अहो समृद्धीचे पप्पा, तुम्ही किती चांगले हो आणि तुम्ही माझा किती विचार करता हो.
हां हा मग हा मग तुम्हाला सांगायचं आहे नाही अशा गोष्टी.
हा ना मी
त्यांना जीव घालतो मग तो बड्डे साजरा होईल आणि सगळ्याच गोष्टी होतील.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. तुम्ही मा तुम्हाला माझी किती काळजी हो.
अजून काही पाहिजे का तुला? हां, अजून काही पाहिजे का तू सांग आता अजून.
आता काही नको पाहिजे मला, लईच मी माझी समृद्धीचे पप्पा लई हुशार आहे, माझी किती काळजी करते आणि किती नाही. आणि मी तर एक तर विडी नुसतं यांच्यावर संशय घेते, आणि किती काळजी माझ्या नवऱ्याला माझी. लई चांगली हो तुम्ही.
चालन चालन, जा आता माझ्यासाठी चांगलं छान स्वयंपाक बनव. ए राणी, मला पाणी आण बरं प्यायला.
अहो कवर पाणी पिता, किती दिवसापासून उपाशी अशी तुम्ही पाणी नाही पेले.
अरे पाणी हे शरीराला चांगलं असतं, पाणी प्यायलाच पाहिजे.
हा नुसतं काय झालं का मला पाणी आण, मला पाणी आण, कवर पिता पाणी.
बरं आज तुला मी गिफ्ट आणलं एक.
काय गिफ्ट आणलं?
हो, काल आपण तुला आठवतं का आपण काल त्या बेकरीपाशी सोनाराचं दुकान होतं तिथे गेलो होतो.
द्या ना मला, काय गिफ्ट आणलं? हा हा आठवत आठवत आठवत.
हां, तिथं एक तुला ते नेकलेस आवडलं होतं बघ.
समृद्धीचे पप्पा तुम्ही किती चांगले हो, तुम्ही किती लक्षात ठेवलं माझं ते गळ्यातलं आवडलेलं आणला काय तुम्ही ते?
हां. मग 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 नवरा कोणाचा आहे मी?
मग
आता बेसिक तिथं आहे ना त्याच्या शेजारी जी बेकरी होती तिथून आपल्याला मी दोन डझन पाव आणलेत.
दूध खायला बाबा ते पाव.
<laughs>